गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आज आहे धनतेरस, तर झाली आपल्या कामाला सुरुवात. आणि सकाळीच घेत होतो मी आज पूजा करून, त्यानंतर घेतलं आहे दूध आणि झाली पुन्हा सुरुवात. तर दुपारच्या जेवणात बनवली होती मटकीची भाजी. आणि आज बनवायची आपल्याला शेव आणि करंजा असे दोन पदार्थ बनवायचे होते. तर सकाळी मी लवकरच स्वयंपाक करून घेतला आणि केली मग शेव काढायला सुरुवात. तर घेतलं होतं मी 1 किलो बेसन चाळून आणि त्यामध्ये टाकलं होतं कडकडीत गरम तेल, मसाले वगैरे. आणि त्यानंतर झाली मग आपली शेव तयार. व संध्याकाळी पुन्हा बनवायच्या त्या करंजा. तर स्वयंपाकानंतर त्याही मी बनवून घेतल्यात. मस्त असे पदर सुटलेत करंजीला आणि छान झाल्या त्या करंजासुद्धा, बघू शकता. आणि त्यानंतर मग करायची होती पुन्हा धनतेरसची पूजा वगैरे, यमदीप दान पण होतं आज, तर तेही सर्व पूजा वगैरे करून झाली. आणि बघू शकता तुम्ही मैत्रिणींनो, प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.